सावकार पातेरा जाम, खूप पातेरा जमा झाले इकडे आता सध्या.
सापाची कात आहे ना, मेन मेन बोलतात. केवढी आहे
केवढा आहे बघतो.
ती आहे बघ केवढी. <laughs> अरे
अलगद घ्या कसा.
तुटेल रे एवढा साप. तर मंडळी करवंद काढत होतो आणि करवंद काढता काढता तुम्हाला सांगावंसं वाटलं, इंटरेस्टिंग गोष्ट म्हणजे अशी आहे की ही जी माझ्या मागे जी चिंचेचं झाड बघताय ना, हे झाड म्हणजे आमचं एक रहस्यमय झाड आहे. म्हणजे ह्याच्यावरती काय आधी मी बघून घ्या तुम्ही, मग मी तुम्हाला सांगतो. हे बघा, हे चिंचेचं झाड आहे आणि आम्ही लहानपणापासून मोठे झालो इथे. तर आम्हाला घरातून असं सांगण्यात आलं की ह्या चिंचेवरती ना भूत आहेत. गुड मॉर्निंग गाईज. अरे वा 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 वा, बल्लू आ गई, बल्लू आ गई. अरे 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 अरे, इधर बालू भी है देखो. हा बालू आहे आमचा आणि ही हिरा काय नाव आहे मला नाही माहिती. मस्त सकाळची वेळ आहे बघा, सूर्य उगवलाय आणि थंडी खूप आहे सकाळ सकाळ. तर मी आता चाललोय गावात, चाललोय आमच्या. बघा मागचं व्ह्यू आहे असे आहेत आणि इथे खाली घर आहे माझं. हे बघा इथे समोर. भाई भाई के भाई के भाई के भाई के भाई के भाई, क्या हुआ भाई? कौन दिखा भाई? क्या हुआ भाई? है क्या हो गया भाई? भाई कुछ नहीं, भाई कुछ नहीं, भाई चुप बैठ. अरे चुप बैठ ना भाई. क्या रे बच्चे लोग, क्या हुआ? आंटी चलो बाहर, चलो चलो आप बाहर चलो, चलो बाहर, भागो बाहर. बच्चे लोग चलो बैठो, पापा चिल्ला रहे तुम लोग के. और आंटी आप हो जाओ बाहर. हे बघ, अब बघ बघ,
हा ना,
हां काढ त्याला ते कुड्याची पानं.
छोटी छोटी पानं पाहिजे आपल्याला, जास्त मोठा नाही बनवायचं. खराब होतात.
त्याला काय टोकरी बोलतात ना काय?
काय बोलतात मला पण नाही माहिती, फक्त मी बनवताना बघितलेलं.
<laughs>
<laughs> काय बोलतात मला नाही माहिती.
बनव.
तर हे बघा, हे बनवलं आम्ही, एक कटोरी बनवले. तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर सध्या कोकणात करवंदांचा सीझन चालू झाला आहे आणि पहिल्याच राऊंडचे आम्ही करवंद काढतोय. छोटे छोटे असे कवळी कवळी आलेत, तर त्याच्यासाठी हा एक बनवण्याचा प्रयत्न केला आहे आम्ही. हे बघा, कुड्याची पानं बोलतात त्याला, आणि याच्यातून आम्ही करवंद घेऊन जाणार आहोत. आणि ती तुम्ही व्हिडिओ बघा कशी वाटते सांगा. तर मंडळी, करवंद काढत होतो आणि करवंद काढता काढता तुम्हाला सांगावंसं वाटलं, इंटरेस्टिंग गोष्ट म्हणजे अशी आहे, ही जी माझ्या मागे जी चिंचेचं झाड बघताय ना, हे झाड म्हणजे आमचं एक रहस्यमय झाड आहे. म्हणजे ह्याच्यावरती काय आधी मी बघून घ्या तुम्ही, मग मी तुम्हाला सांगतो. हे बघा, हे चिंचेचं झाड आहे आणि आम्ही लहानपणापासून मोठे झालो इथे. तर आम्हाला घरातून असं सांगण्यात आलं की ह्या चिंचेवरती ना भूत आहेत, आणि खरंच भूत आहेत काय हेच माहिती नाही आम्हाला. आम्हाला कधी लहानपणापासून दिसलेलीच नाहीत, आणि ओळखीची भूतं दिसली ना की ती इथे चेहरा पण दाखवतात असं बोलतात. बघितला, आवाज येतोय. हे बघा, हात पण फुटले त्याला. ओळखीचा आहे हा भूत, ओळखीचा आहे, ओळखीचा भूत आहे. हा ओळखीचा भूत आहे आणि हा दुसरा भूत आहे. आम्ही लहानाचे मोठे झालो पण याच्यावरती आम्हाला कधीच भूत दिसलेलं नाही. हे चिंचेचं झाड आहे पण याच्यावरती कधी चिंचा आलेल्याच नाहीत. आता ज्यांनी खाल्ल्या असतील त्यांना माहिती असेल, आम्ही तर खाल्लेल्या नाहीत, पण ही आहे चिंचेची झाड. तर अशाच काही गमती जमती आहेत. तर मी मंडळी सांगण्याचं हे आहे की करवंदर तर आम्ही काढतोयच. तर हे दोन मित्र आहेत आमचे वाडीतले, ते मुंबईवरून आलेत. अथर्वला करवंद घेऊन जायचे आहेत मुंबईला खायला. आणि मी मागच्या पावसाळ्यात एक व्हिडिओ शूट केला होता, जो आमच्या इथे पौराणिक विहीर म्हणून मी दाखवली होती तुम्हाला. तर ती पावसाळ्यात मी शूट केली होती आणि ती पूर्ण उथळ होऊन ती पाणी वाहत होतं त्याच्यातलं. तर त्यावेळेला मला काही जास्त दाखवता आलेलं नव्हतं तुम्हाला. आत्ता जाऊन तिथे मी तुम्हाला दाखवतो की ती विहीर किती खोल आहे, त्याला कशा पायऱ्या आहेत आणि तिथून पूर्वीचे लोक पाणी कसे घेऊन यायचे, तर ते मी तुम्हाला दाखवतो. तर चला तिथे जाऊयात. त्याच्या आधी करवंद काढायची आहेत आणि लहानपणीच्या काहीतरी आठवणी ताज्या करायच्या आहेत. तर आंब्याच्या पानांपासून छोटीशी पर्स वगैरे कशी तयार होते ते सुद्धा आम्ही करून बघणार आहोत, ट्राय करणार आहोत. म्हणजे एक लहानपणाचं जगायचं बोलतात ना, ते क्षण थोडेसे जगणार आहोत आणि ते तुमच्यापर्यंत शेअर करणार आहोत. तर चला जाऊयात, मी विहीर दाखवतो तुम्हाला. तर आता मी आंब्याच्या झाडाच्या पानांची ती पर्स बनते ना, ती ट्राय करतोय. म्हणजे खूप वर्षानं होईल, बघूयात तरी होते काय. अथर्व बनवतोय आणि इकडे कल्पेश बनवतोय, बघूयात. हे बघा, म्हणजे फोल्ड केले आहे ना, एक बाजूने तोडले, आपण तशीच करतोय.
मोठी पर्स बनवूया, मोठी.
मोठी पर्स बनवतोय का? हां हां, तो अर्धा, हा हे अर्धा कापून टाकला त्याने, अर्धा कट केला इथून. कुणाच्या आधी होते बघूया. <laughs>
<laughs> नाही, गडबडीत खूप ते माहितीये का?
म्हणजे लहानपणी आम्ही या सगळ्या गोष्टी करायचो, पण आता म्हटलं चला बनवून बघूयात एकदा, बरोबर होते का बघूया.
होते होते होते.
होते ना? अरे झाली कल्पेची पूर्ण झाली, तुझी अजून तू कटच करतोय ते.
अरे मी आता खूप टायमानंतर बनवतो ना, मला एक्सपिरियन्स नाही या गोष्टीचा.
<laughs> कल्पाला एक्सपिरियन्स आहे. <laughs>
वर्षापासून.
अरे झाली याची बॅग तयारी बघ.
वर्षापासून.
हा याच्यामध्ये फोल्ड करून गेली. ओके हे बघा झाली, ही बघा पर्स रेडी.
हा माझी पण होते होते होते, होईल होईल होईल, झाली झाली, ऑलमोस्ट डन आहे.
अथर्वची अजून तयार नाही होते.
हे लुजर आहे.
हा यानं मोठी गेले. <laughs>
माझी मोठी पर्स आहे.
आपली दुसरी कुठे?
बरोबर आहे. ह्याच्या बायकोचे वस्तू जास्त आहेत त्याच्यामुळे त्याला जास्त पाहिजे, <laughs> मोठी पाहिजे वस्तू.
ही आमची छोटी,
हा ह्याची बायको छोटी आहे त्याच्यामुळे याची वस्तू कमी आहे तिच्याकडे, म्हणून हे छोटी.
ही छोटी, एक जास्ती मोठी आहे, मोठे मोठी.
हा परफेक्ट.
हा बरोबर आहे. हे बघ
अशा प्रकारे आम्ही चार बनवलेले आहेत, तुम्ही
अशा.
चार आहे बघा, चार बनवल्या.
बघू शकता.
हा ती छोटी आहे.
तुम्हाला असंच जर मागवायचं असेल तर तुम्ही कॉन्टॅक्ट साधा.
कॉन्टॅक्ट करू शकता आम्हाला.
कॉन्टॅक्ट करू शकता याच्याकडे, <laughs> डिस्क्रिप्शन मध्ये मी डिटेल देतो.
एक पर्स 5 रुपये.
<laughs> तर आम्ही आता चाललोय, काट्या घेऊन चाललोय, कारण आता गरमीचे दिवस आहेत त्याच्यामुळे साप वगैरे बाहेर पडतात. कालच मी मोठा साप बघितला होता इथे, त्याच्यामुळे भीती वाटते. तर आता आपण चाललोय विहिरीवरती चाललोय, ती विहीर बघायला जाऊयात.
हा बाबूदा, हे काजू माहितीये?
हा वेंगुर्ला काजू सगळे करवंदाच्या जाळी.
वेंगुर्ला काजू. जेव्हा पावसाळ्यात का पाणी व्हायचं ना रे इकडे, मजा यायची.
आणि आम्ही पावसाळ्यात हा जो शेत दिसतोय ना, या शेतामध्ये ना पावसाळ्यात आम्ही इथे खेळायचो. अथर्व असायचं माझ्यासोबत आणि मी कॉलेजला होतो त्यावेळेला हा हायस्कूलला होता. आणि इथे आहे ना ह्या शेतामध्ये इथपर्यंत सगळं पाणी असं वरती यायचं, म्हणजे इथून असं उतळून असं खाली आमच्या पऱ्याला निघून जायचं आणि याच्यामध्ये आम्ही असं पोहायचो वगैरे, याच्यामध्ये उड्या मारायचो, खूप मजा यायची इथे. हा शेत आहे हा, आणि तिकडे ती विहीर तिकडे आहे. हा इथला फुटेज मी दाखवला होता तुम्हाला कदाचित पावसाळ्याच्या व्हिडिओमध्ये आहे हा पुरा. तर आता इथून वाट झाली, त्यावेळेला मी तिकडून गेलो होतो. हे बघ ना, म्हणजे विहिरीच्या जवळ पोचलोय आता. आणि हे बघा ह्या बाजूला बाकी सर्व गवत सुकलेलं आहे, पण एवढ्या भागात असं काजू वगैरे इथे पडलाय आणि एवढ्या भागातच इथे बघा पूर्ण भाग एवढा असा हिरवळ आहे सगळी. आणि ह्या बाजूला सर्व असं गवत सुकलेलं आहे सगळं, सगळ्या बाजू.
ए! ए, बाबूदा, हे बघ
होय होय, सापाची कात आहे ना, मेन मेन बोलतात. केवढी आहे
केवढा आहे बघ तो.
ती आहे बघ केवढी. <laughs> अरे
थांब, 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 थांब. अलगद घ्या का.
तुटेल रे, एवढा साप मोठा आहे बापरे.
ही अर्धी आहे तरी.
हा रे
थांब, थांब.
आरामात.
थांब ना, केवढा आहे बघतो यार, एवढा मोठा.
ही अर्धी आहे, अर्धी बघ इथे आहे, अर्धी अजून
ही अर्धी आहे आणि त्याची साईज बघा ना केवढी आहे. म्हणजे ते साप कात टाकतं बोलतात ना ते, तो प्रकार आहे.
बघ, अर्धी इकडे आहे अजून.
आई शपथ, हा परवा बघितलेला तोच साप आहे काय?
तोच असावा कदाचित बघ.
अजून अर्धे तुकडे अजून आजूबाजूला आहेत बाकी.
अजून अजून तिकडे, अजून तिकडे, अजून.
म्हणजे एवढ्या भागातच फक्त हिरवळ दिसते. म्हणजे पाणी बोलतो ना, जिथे पाण्याचा उतळ भाग असतो तिथे असा हिरवळ असते, बाकीच्या ठिकाणी सर्व सुका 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 झालं. म्हणजे हा मार्च महिना चालू आहे तरी बघू शकताय म्हणजे कसं. आता विहीर तिथे आहे तर तिथे जाऊन बघूयात.
हां, हे बघ ना, अरे आहे बघ केवढा आहे. ते पावसाळ्यात आलो होतो मी त्यावेळेला सर्व इथून पाणी वगैरे वाहत होतं. हे बघा, ही आहे वाट, ही विहीर आहे. हा वरून जो परा वरून येतो मी बोललो तो हा आहे.
धावतो ना
आणि इथून कोण नसतं तर हां
दादा, डुक्कर बिक्कर असलं तर धावत यायचा वरती.
हे बघा,
खड्डे बिल आहेत ना तिकडे.
हा त्या आतमध्ये हे बघा, ही इथून अशा पायऱ्या आहेत, म्हणजे इथून असं सरळ खाली जायचे पूर्वीचे लोक. आणि तिथे खाली आता चिखल वगैरे साठला आहे, त्याच्यामुळे आता त्याच्या खाली सुद्धा आता माझ्या मते डुक्कर वगैरे राहतात. ते बघा तिथे दिसतंय ना, त्याच्या आतमध्ये मोठा असा ही गेले गुहासारखा गेलाय, तर त्याच्यात काय असेल माहिती आहे, तरी खाली जाऊन बघूयात आपण.
चल ना गणू, खाली जाऊ.
सावकार पातेऱ्या जाम, खूप पातेऱ्या जमा झाले इकडे आता सध्या. हा दाखव.
हा रे, हे बघा इथे गुफा आहे अजून, याच्या आतमध्ये पण गुफा आहे बरीचशी.
हे बघ, अरे खोल आहे. हे बघ, हे बघ, काठी गेली पूर्ण आतमध्ये.
हा हे बघ ना, म्हणजे पाणी आहे अजून याच्यामध्ये.
हे बघ, चिखल आहे.
हे बघ, अरे हे बघ काठी खाली जाते, म्हणजे ह्याच्यात चिखल साठलाय अजून सुद्धा. आणि काठी बघ एवढी खाली जाते तरी सुद्धा. आणि याच्या बाजूने ना इथे सुद्धा एक हे आहे, गुफा आहे, म्हणजे आतमध्ये आहे.
गुफा टाईप आहे जरा.
हे बघ, आतमध्ये होल आहे पूर्ण, त्याच्यामध्ये असणार कोणतरी एवढं नक्कीच.
यायचा बाहेर.
हे बघ ना पूर्ण, म्हणजे कशी असेल त्यावेळेला इथे माणसं येऊन, हा हे कबुतराने होल मारून ठेवलेत बाकी सगळे.
तिथे पक्षी राहायचे ना, पक्ष्यांची.
आणि त्यावेळेला इथे माणसं येऊन आहे ना, तिथून पाणी हंडे इथे खाली भरून घेऊन इथून चालत असे डोक्यावरून घेऊन जायचे. आता ते पाणी वगैरे काहीच नाही, त्याच्यामुळे आता कोण येत नाही. आता घरोघरी सगळ्यांच्या बोरवेल झाल्यात, त्याच्यामुळे आता कोण येत नाही. तर चला आता जाऊयात बाहेर, जास्त थांबणं पण ठीक नाही. हा
डॉन बोलते डॉन.
ही ती विहीर होती जी आता मी तुम्हाला दाखवली. तर आता जाऊयात करवंद काढायला. जो आपला मेन टॉपिक होता तो करवंद काढूयात आपण. करवंद राहिली बाजूला, सगळं फिरतोय. <laughs> चला करवंद काढूया. करवंद बघा किती फुटलेत चांगली मस्तपैकी. हे बघा ह्या फांदीला सुद्धा आहेत. हे बघा, म्हणजे काय काय ठिकाणी अजून अशी दिसत नाहीत, पण हे आमच्या इथे घरापासून खूप लांब येऊन अशी दिसत आहेत मला. मागच्या वेळेला आली होती पण ती छोटी छोटी कवळीशी होती. आता ही बघा चांगली मस्त अशी त्यांचं फळं आहेत ना, ती मोठी झालीत करवंद अशी. हे बघा ह्याच्यात काढतोय आम्ही, दाखवू किती झाली. हे बघा आता ह्याच्यावरती एक ऑप्शन सुद्धा आहे, म्हणजे आता ह्या पानांच्या ह्याच्यामध्ये घेतलं ना, त्याच्यामध्ये ते चीक लागून ना ते चिकट होणार आहे. पण दुसरी आयडिया म्हणजे अशी आहे की पाण्याचा एक बाऊल घेतला आणि त्याच्यामध्ये जर करवंद काढली ना तर ते चीकसुद्धा लागत नाही आणि ती सुटसुटीत राहतात अशी. ती एक सुद्धा एक टेक्निक होती, पण आम्ही ते आणलं नाही, विसरलो त्यावेळी. त्याच्यामुळे आम्ही ह्याच्यात कुड्यांची पानं आहेत ना, कुड्यांच्या पानाच्या ह्याच्यात काढतोय आम्ही.
तर हे आहेत करवंद. आणि पुढे पण इथे कनेरीचं एक झाड मी बघितलं होतं. कनेरी जर तुम्हाला माहिती असेल तर हे बघा इथे झाड होतं आता कुठेतरी. इथे हे बघा हे सुकलं आहे, हे बघा हे सुकलं आहे, त्याच्यावरती ह्याची फळं सुद्धा मस्त लागतात. इथे इथे होतं आता.
हे कल्प्या, अरे ये ना रे इकडे, यायला काटे लागतात, मी एकटाच काढतो.
बोल ना.
येशील ना जेव्हा चटणी खायला तर दाखवतो तुला.
हे माझ्या हातात कोणी झोपून ठेवलं मला सांगा तू.
ठेव ना खाली, ये इकडे,
अरे ठेव ना खाली, म्हणजे हातात देऊन ठेवलेस तू.
ये लवकर काढायला, यायला इथे काटे लागतात.
चटणी तुला खायची का मला खायची आधी सांग मला.
<laughs>
येशील चटणी खायला दाखवतो तुला तेव्हा.
तू चालला आज मुंबईला, मी नसतो येत.
मुंबईला तर येशील ना, दाखवतो तुला चटणी खायला काय कसा येतोस ते.
मी काय असतो, तू ये काढायला.
अरे काढा ना, दोघे दोघं मिळून काढा ना. करून तर मी काय गावीच आहे, मी खाईन.
ये ना, काढ ना जरा, मदत कर ना. ठेव ना खाली. हा सोन्याचं आहे का ते? अरे सोन्या ये ना, ये ना, ठेव ना खाली.
अरे ते ठेव ना, तू तू कशाला करतो ते ठेव ना, ते खाली ठेव आणि काढ ना यार.
हा
काय बोलतो बाबा, तू पण ये
तो एकटाच काढतोय.
नुसतं ऐकतं पाहिजे.
काढायला. हे आपला मजा घेतोय, अजून काय नाही.
हा लागला बघ.
<laughs> काटे लागतात ना. हा.
नुसती मजा.
काटीस ना काटी, हे बघ, हे बघ, बाप तुझा करून दिल ना तुला एक.
करवंद
ती वाटणार.
काढा दोघं. काढ पटापट, हात दुखतोय पकडून तो. ठीक आहे चल. तर मंडळी आता संध्याकाळ झाले आणि ऊन बघा कसं आहे, अर्ध्या भागात वरती ऊन दिसतोय आणि खाली इकडे सावली आले. तर ही करवंद आता घेऊन आम्ही घरी चाललोय. एवढी करवंद काढलेत आणि ही अथर्व आज रात्री मुंबईला चाललाय, तर तोही घेऊन चाललाय घरी. तर आता आम्ही संध्याकाळ झाले त्याच्यामुळे घरी चाललोय. तर हा ब्लॉग मी इथेच थांबवतोय. आम्ही ज्या केलेल्या गमती जमती आहेत त्या तुम्हाला मी दाखवल्या आहेत. तुम्हाला जर आवडल्या तर चॅनलला आपल्या सबस्क्राईब करायला विसरू नका, लाईक आणि शेअर करायला तर विसरूच नका. तर भेटूया अशा पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर बाय बाय.
डिंग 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 डिंग.
<laughs> नाचायचं तेव्हा नाचत नाही यार. <laughs> हा नाचा ना यार, काय आलं?
पुढे गेला.
<laughs>
पब्लिक देखेगी.